Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथे वचन विचार हा जो टॉपिक आहे मराठी व्याकरणाचा तो इथे बघणार आहोत. त्याला आपण नंबर्स असे म्हणतो. वचन म्हणजे नंबर. नामाच्या अंगी संख्या सुचविण्याचा जो गुणधर्म असतो त्यास आपण वचन असे म्हणतो. बघा, व्याख्या कशी आहे. नामाच्या अंगी संख्या सुचविण्याचा जो गुणधर्म असतो त्यास वचन असे म्हणतात. म्हणजेच नामावरून वस्तू एक आहे की अनेक आहे असा बोध होतो, त्याला आपण वचन असे म्हणतो. आता इथे बघा, काही एक्झाम्पल्स दिलेले आहे, चित्र चित्र दाखवून एक्झाम्पल्स आहे की इथे वचनाचे दोन प्रकार सांगितलेले आहेत. आता बघा, वचनाचे दोन प्रकार कोणते? एक वचन आणि अनेक वचन. आता या चित्रामध्ये या फांदीवरती एक पक्षी आहे आणि या फांदीवरती तीन पक्षी आहेत. आता एक वचन म्हणजे काय? आपण इथे काय म्हणतो? एक पक्षी. आणि इथे काय म्हणतो? तीन पक्षी. म्हणजे नामावरून आपल्याला इथे संख्या किती दिसते? एक दिसते. एक संख्या म्हणजे एक वचन आणि एकापेक्षा अनेक संख्या, मग तिथे दोन असतील, तीन असतील, चार असतील, 10 असतील, अनेक असतील, एकापेक्षा जास्त असतील, त्याला आपण अनेक वचन असे म्हणतो. म्हणजे वचनाचे किती प्रकार पडतात? तर दोन, एक वचन आणि अनेक वचन. ठीक आहे. तर वचनाचे जे दोन प्रकार आहेत त्यातील पहिला बघा एक वचन. आता एक वचनाची आपण इथे व्याख्या बघूया. बघा, जेव्हा नामावरून वस्तू एक असल्याचा बोध होतो तेव्हा त्यास एक वचन असे म्हणतात. आता पुस्तक, पुस्तक म्हटल्यावर एक पुस्तक, अनेक पुस्तक म्हणतो का? नाही. पुस्तक, फळ, आंबा, रस्ता, मुलगा, गाय, हे झाले त्याचे एक्झाम्पल्स. आणि अनेक वचन म्हणजे काय? तर बघा, जेव्हा नामावरून वस्तू एकापेक्षा अनेक असल्याचा बोध होतो तेव्हा त्यास अनेक वचन असे म्हणतात. पुस्तके, फळे, आंबे, रस्ते, मुलगे, गाई. पुस्तक, पुस्तके, फळ, फळे, आंबा, आंबे, रस्ता, रस्ते, मुलगा, मुले किंवा मुलगे, गाय, गाई. गाया येत नाही, गाई. ठीक आहे. म्हणजे एक वचन आणि अनेक वचन. आता इथे खाली एक चार्ट दिलेला आहे एक वचन आणि अनेक वचनचा. बघा, एक वचनमध्ये वेळ, अनेक वचन वेळा, चिंच एक वचन, चिंचा अनेक वचन. एक वचनची मी इथे वाचते, त्यानंतर इथे अनेक वचनची. ठीक आहे. काच काचा, चूक चुका, वीज विजा, वही वह्या, चांदणी चांदण्या, भाजी भाज्या, बी बिया, आई आया. इथे पण बघा, एक वचन आणि अनेक वचन याचा पूर्ण चार्ट इथे आहे.
पूर्ण पेजवरून एकवचन अनेक वचनचा पूर्ण इथे चार्ट दिलेला आहे बघा. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा तुम्ही लिहून देखील घेऊ शकता. रांग रांगा, वारा वारे, गळा गळे, दोड दौडे दोडे, जोड जोडा जोडे, मोका मोके, पोथी पोथ्या. त्याच पद्धतीने इकडच्या पेजवर देखील इथे बरेचसे असे एकवचन अनेकवचनचे एक्झाम्पल्स आहेत बघा. लांडगा लांडगे, इकडे फडा फडे. तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता किंवा लिहून देखील घेऊ शकता. या पद्धतीने इथे बघा, दोरा दोरे, घर घरे, गाय गाई, डाळ डाळी, ज्योत ज्योती. नेक्स्ट पेजवर देखील इथे अजून काही एकवचन आणि अनेकवचनचे काही एक्झाम्पल्स आहेत. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये इथे एकवचन आणि अनेकवचन म्हणजे वचन म्हणजे काय आणि वचनाचे जे दोन प्रकार आहेत ते आपण इथे बघितलेले आहेत. आता इथे बघा, इथे जो चार्ट दिलेला आहे लास्ट पेजवर, खालील एकवचन आणि अनेकवचन रूपे सारखी असलेली नामे इथे दिलेले आहेत. आता एकवचनमध्ये देखील तेच आहे आणि अनेकवचनमध्ये देखील तेच आहे, असा हा चार्ट आहे. तर काका एकवचनमध्ये पण काका येईल, अनेकवचनमध्ये देखील काकाच येईल. मामा मामा, नातू नातू, नाना नाना, बंधू बंधू, वडील वडील, शाळा शाळा, विद्यार्थी विद्यार्थी. ठीक आहे, मित्र मित्र, सिंह सिंह, बैल बैल, देश देश, वर्ग वर्ग. याच पद्धतीने इकडे देखील काही आहे की कन्या कन्या, दादा दादा, आबा आबा, अण्णा अण्णा, भाऊ भाऊ, आत्या आत्या. म्हणजे इथे बघा एकवचन आणि अनेकवचन यामध्ये इथे दोन्ही ठिकाणी एकच नाम इथे येतं. पक्षी पक्षीच येईल, ग्रंथ ग्रंथच येईल. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये इथे एकवचन अनेकवचन म्हणजे काय आणि त्याची काही बरीचशी एक्झाम्पल्स असे आपण इथे बघितलेले आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.